नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी N. K. Rathod सर आपलं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आयटीआय पास आहात, परंतु आतापर्यंत आपली अप्रेंटिसला नंबर लागलेला नाही. तर एम एस आर टी सी Yavatmal येथे एकशे ब्याऐंशी जागेकरता ही मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. तर आपण जाणून घेऊया कोणकोणते ट्रेड्स या ठिकाणी अवेलेबल्स आहेत, म्हणजे तुम्हाला अप्लिकेशन करता येईल. यांत्रिक मोटारगाडीकरता सत सत्तर जागा आहेत, तर सीट मेटलकरिता तीस, मेकॅनिकल डिझेल एकतीस जागा, एम ए डबल ई म्हणजेच मेकॅनिकल ॲटो इलेक्ट्रिकल्स आणि इलेक्ट्रॉनिक्स तीस जागा, वेल्डरकरिता अकरा जागा आणि आर ए सी म्हणजे refrigeration and air conditioning mechanic चार जागा आहेत, टर्नरकरिता दोन जागा, पेंटर जनरल पेंटरकरिता चार जागा, असे एकूण एकशे ब्याऐंशी जागेकरता ही मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे याचं आस्थापना नंबर आहे या एस टी महामंडळाचं E zero nine one six two seven double zero five nine five. तर विद्यार्थी मित्रांनो, अर्ज ही दोन्ही पद्धतीचं करायचं आहे तुम्हाला, ऑफलाईन आणि ऑनलाईन. सर्वप्रथम आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्याकरिता वेबसाईट आहे apprenticeship India dot G O dot in. ह्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेग प्रत्येक ट्रेडची लिंक दिसेल, त्या लिंकवर जाऊन तुम्हाला अप्लाय करायचा आहे. अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन एस टी महामंडळ यवतमाळ येथे सादर करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याकरिता तुम्हाला फी किती असणार आहे? तर खुल्या प्रवर्गाकरिता पाचशे नव्वद रुपयाची डी डी काढावं लागणार आहे आणि तर मागासवर्गीयांसाठी दोनशे पंच्याण्णव रुपयाची D D M S R T C fund account Yavatmal या नावाने तुम्हाला पाचशे नव्वद रुपये खुल्या प्रवर्गाकरिता आणि दोनशे पंच्याण्णव ही मागासवर्गीयाकरिता डी डी काढायचे आणि ऑफलाईन अर्जासोबत जोडायचा आहे. ऑफलाईन अर्ज करीत असताना मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस ऑनलाईनचा अर्ज करता आणि तो अर्ज केल्यानंतर वर लिहून येते एका पट्टीवर सक्सेसफुली अप्लाय, तर त्याचं स्क्रीनशॉट घ्यायचं आणि स्क्रीनशॉटचं जे प्रिंटआउट काढायचं. प्रिंटआउट काढल्यानंतर ते तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत जोडायचं आहे. तर ऑफलाईन अर्जाकरिता यवतमाळ येथे आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये ऑफलाईनचा अर्ज मिळतो, तो ऑफलाईनचा अर्ज भरायचा आहे आणि ते पूर्ण सोबत document T C marklist, caste certificate, Aadhaar card आणि I T आयचे मार्कशीट, डिप्लोमा हे तुम्हाला सोबत जोडायचं आहे. माझ्या वेबसाईटवर गेल्यानंतर W W dot N K Rathod ह्या वेबसाईटवर गेल्यानंतर सगळं नोटिफिकेशन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. या ठिकाणी येथे क्लिक करा असं लिहिलेलं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर संपूर्ण तुम्हाला अर्जाची माहिती सगळी मिळेल.
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं की प्रत्येक ट्रेडचे लिंक या ठिकाणी माझ्या वेबसाईटवर दिलेले आहे. तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं कारण नाही किंवा तुम्ही कॅफेवर गेल्यानंतर त्याला पण शोधायची गरज नाही. W N K Rathod dot in ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अप्लाय करा. त्याकरिता सगळ्या प्रकारचे ट्रेडचे लिंक या ठिकाणी दिलेले आहे. तर ह्या लिंकवर क्लिक केल्यानंतर बघा कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे. उदाहरणार्थ आपण आता इलेक्ट्रिशियनसाठी अर्ज करायचा आहे, तर या ठिकाणी इलेक्ट्रिशियनच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं ते वेबसाईट खुलेल. तर ह्या वेबसाईटवर तुम्ही जर या केसरी रंगामध्ये जर बघितलं, अप्लाय फॉर this opportunity, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एका <clears throat> डाव्या बाजूला जर बघितलं, लॉगिंग ॲज ए कॅन्डिडेट आणि रजिस्टर ॲज ए कॅन्डिडेट, तर आपल्याला लॉगिन करायचं आहे. लॉगिन करण्यासाठी या ठिकाणी enter your email I D असा ऑप्शन येतो. त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अर्ज करत असताना जो मेल I D तुम्ही टाकलेला आहे तो मेल I D या ठिकाणी नमूद करायचा आहे. तो मेल I D नमूद केल्यानंतर या ठिकाणी काय करायचं आहे, हे कॅप्शन भरायचं आहे. कॅप्शन भरल्यानंतर या ठिकाणी अर्ज सबमिशन करायचा आहे. सबमिशन केल्याबरोबर वर तुम्हाला एक उजव्या बाजूला सक्सेसफुली अप्लाय असा मेसेज येईल. तो त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचं आणि स्क्रीनशॉट घेऊन त्याचं पी डी एफ काढून त्याची प्रिंटआउट काढायची आणि यवतमाळ येथे आर्णी रोडवर विभागीय कार्यालयामध्ये ऑफलाईन अर्जासोबत ते जोडायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि विद्यार्थी मित्रांनो, खरोखर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. मी नवीन नवीन अपडेट I T I संबंधी घेऊन येत असतो, तर नक्की व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा. Thank you.